छत्रपती संभाजीनगर येथे राज्यस्तरीय शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मेळावा संपन्न. शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आज शिवनेरी लॉन्स, चिकलठाणा, छत्रपती संभाजीनगर येथे मेळावा संपन्न झाला. ह्या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट हे होते, तर प्रमुख उपस्थितीत हर्षदाताई संजय शिरसाट, शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र जंजाळ यांच्यासह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी नामदार संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून मेळाव्यास प्रारंभ झाला. तदनंतर सत्कारमूर्ती नामदार संजय शिरसाट यांची महाराष्ट्र राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या कॅबिनेट मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल संघटनेच्या वतीने शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ, अशोक स्तंभ असलेले सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तर सत्काराला उत्तर देताना नामदार संजय शिरसाट यांनी फुले शाहू आंबेडकर आश्रमशाळेचा विषय समजून घेऊन नाराज न करता न्याय देईन असे आश्वासन दिले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अविनाश काळे, उपाध्यक्ष विलास पवार, अविनाश साखरे, सचिव अतिक अन्सारी, किरण बोरुडे, घनश्याम राठोड, विनोद राठोड, महादेव इंगोले, बाबुराव पवार, पाज खान, संदीप साखरे, एस एस बिराजदार, लातूर जिल्हा अध्यक्ष भीमराव वाघमारे, सचिव रामजी केंद्रे, संघटक हर्षवर्धन सावते यांच्यासह शाहू फुले आंबेडकर अनुसूचित जाती आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सर्वोदय, छत्रपती संभाजीनगर.
दिलेलं हेडिंग आहे की वीस ते बावीस वर्षाचा हा प्रवास म्हणजे वीस बावीस वर्ष एखादं आंदोलन चालवायचं आणि आंदोलनाचा आउटपुट झिरो निघायचा, मला वाटतं हे आजच्या घडीला परवडणार नाही. मी कुणावर टीका यासाठी करत नाही की, की आंदोलनामधून काही नेते निर्माण झाले, काही दलाल निर्माण झाले.